शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्षाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी व्हिडिओ देत आहोत. याच्यापूर्वी याच प्लॉटमध्ये आपण व्हिडिओ दिलेला होता. माझ्या मते आपण पाणी नियोजनाविषयी आपण व्हिडिओ याच प्लॉटमध्ये दिलेला होता, बरोबर?
हो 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 हो.
तर काका तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
रंगनाथ नामदेव बोराडे, मुक्काम पोस्ट टाकळी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9423080352.
बरं. आपण ऑक्टोबर छाटणीला प्लॉट बुकिंग केला होता, बरोबर?
हो हो हो.
एप्रिलला नव्हता केलेला.
नाही नाही,
आज हार्वेस्टिंग पण चालू आहे.
चालू आहे.
आजच्या मार्केट रेटनुसार आपले 60, 65, 70पर्यंत एक्सपोर्टचे रेट पण आहेत.
हो हो.
आणि आज जवळजवळ तुमच्या पूर्ण प्लॉटमध्ये आज जर बघितलं तर जी हार्वेस्टिंग म्हणतो आपण समाधानकारक, काय काय वाटतं तुम्हाला कामाबद्दल?
हां, चांगली हार्वेस्टिंग चांगली झाली, शिवाय माल साईज झाली.
बरोबरचे प्लॉट आहे आता, त्याच्यापेक्षा आपल्याला काही वेगळं काही बदल वाटले का?
हां. नाही नाही, बरोबर प्लॉट मग काहीच नाही. इतकं म्हणजे सोना काय तो 30 रुपयांनी दिला बळजबरी, त्याच्यामध्ये जवळजवळ 50 क्विंटल खराब निघालं, ते उखाड्यात टाकलं.
बरं. अच्छा. बरं.
आणि आपल्यावरचा जो थॉम्सन होता त्याचं तर इतकं हाल झाले का काहीतरीच, त्याचा मालचे झाले त्याला 40,000 रुपये झाले.
बरं.
हां, खर्च झाला 80,000 रुपये मजुरी सोडून.
बरोबर. बरं. मग आता याच्यानुसार आपल्याला परत एप्रिलला बुकिंग करायची आता,
हो, करावंच लागणार.
बरोबर?
हां, करणारच.
आणि एप्रिल नंतर जे कामकाज करणार आहे आपण, ज्या ज्या यावर्षी आपल्याला अडचणी आल्या किंवा ज्या आपण समजा एप्रिल छाटणीला आपल्याला जे कामकाज झालेलं नाही त्याच्यात तुमचं काडी नियोजन असेल, मिलीबगचं नियोजन असेल, इतर गोष्टी असतील, याचं नियोजन आपल्याला ऑक्टोबर छाटणीला आपण केलं.
हां हां. हो हो.
परंतु आता ज्या ज्या अडचणी आल्या, आपल्याला जे जे प्रॉब्लेम वाटले ते प्रत्येक शेतकऱ्याने आता नोट करून घ्यायचे.
हां
लक्षात घ्या, ज्या अडचणी आल्या त्या प्रत्येक शेतकऱ्याने त्या ठिकाणी नोट करून घ्यायच्या आणि त्याची सुधारणा आपल्याला परत एप्रिल छाटणीपासून करायची, जेणेकरून एप्रिल छाटणीनंतर आपल्याला ऑक्टोबर छाटणीच्या मालामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण त्या ठिकाणी येणार नाही.
हां.
आता लक्षात घ्या, तुमचं मिलीबगचं नियोजन आता शेवटच्या टप्प्यामध्ये जसं जसं टेम्परेचर वाढत जाईल तसं तुमचा फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या महिन्यामध्ये येणाऱ्या हार्वेस्टिंगसाठी मिलीबग परत पुन्हा एकदा तुम्हाला त्रास देऊ शकतो. ही गोष्ट प्रत्यक्षात प्रत्येकाने प्रकार पद्धतीने लक्षात घ्या. त्यानंतर आता याच्यासाठी आपण ज्या उपाययोजना करू शकतो, शेवटच्या टप्प्यामध्ये टेम्परेचरमध्ये आपण कशा पद्धतीने कामकाज करू शकतो. आता लक्षात घ्या, पाणी नियोजन सुद्धा यावेळेस आपल्याला इथून पुढे महत्त्वाचं राहील. वॉटर मॅनेजमेंट करत असताना आपल्याला पाणी लोड जर आपल्याकडे जो आपण रेग्युलेशन लोड ठेवतो तो लोड व्यवस्थित जर असेल तर आपल्याला पाण्यामध्ये कमतरता होऊ द्यायची नाही, ही पण गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर राहिला विषय की आपण याच्यानंतर पुढे जाऊन आपण मिलीबगचं नियोजन, आता बऱ्याच शेतकऱ्यांना मध्यंतरी थंडीच्या काळामध्ये मिलीबगचं प्रमाण कमी वाटत असेल, परंतु याच्यानंतर आपल्याला जसं जसं टेम्परेचर वाढत जाईल त्याच्यामध्ये तुम्हाला नक्कीच मिलीबगचं प्रमाण या ठिकाणी नक्कीच वाढत जाईल. आता लक्षात घ्या, आता मिलीबगचं नियोजन करत असताना आपल्याला काय नियोजन करायचं. आता शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या प्लॉटांना अजून पेपर रॅपिंग बाकी असेल किंवा ज्यांच्या पेपर रॅपिंग पण झालेले असतील अशा प्लॉटांसाठी सुद्धा आपल्याला कामकाज करणं गरजेचं राहील. याच्यामध्ये मिलीबग नियंत्रणासाठी तुम्हाला 3 फवारणी आपल्याला 6-7 दिवसाच्या अंतराने एक एक फवारणी आपल्याला करून घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हर्टिसिलियम असेल, मेटारायझम असेल किंवा तुमचं बिवेरिया असतील, ही फवारणी आपल्याला दर 6 ते 7व्या दिवशी चिंब फवारणी आपल्याला प्लॉटमध्ये करून घ्यायची. आणि ही गोष्ट लक्षात घ्या, त्याचं जे चक्र म्हणतो आपण ते जसं जसं फिरत जातं तशा पद्धतीने आपल्याला त्याचे रिझल्ट चांगले येतात. आता तुम्हाला दर 6व्या दिवशी किंवा 7व्या दिवशी जर आपण ही फवारणी घेतली आणि चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या कंपनीच्या बॅक्टेरिया आपल्याला त्या ठिकाणी वापरायचे. या फवारण्या करत असताना प्रत्येक पानामध्ये, प्रत्येक खोडावरती आणि प्रत्येक बंचवरती आपली ती फवारणी जाईल याची आपण काळजी त्या ठिकाणी घ्यायची. जर तुम्ही या फवारण्या रेग्युलेशन करून घेतल्या तर आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी मिलीबगवरती नियंत्रण मिळवता येईल. त्यानंतर बऱ्याच वेळेस ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून बरेच औषधं सोडले जातात, परंतु थंडीच्या दिवसामध्ये त्याचे रिझल्ट मिळत नाही. मग त्याच्यामध्ये तुमचं नेमाशक्ती असू शकतं किंवा इतरही ज्याच्या त्याच्या प्रॅक्टिसने जे जे प्रॉडक्ट वापरले जातात त्याचे रिझल्ट त्या ठिकाणी मिळत नाही. परंतु जेव्हा टेम्परेचर असेल त्या टेम्परेचरमध्ये आपल्याला हे ड्रिपचे ॲप्लिकेशन इथून पुढे म्हणजे तुम्हाला 12, 13, 14, 15 फेब्रुवारीच्या नंतर जेही प्लॉट असतील यांना ते ॲप्लिकेशन आपण कंपल्सरी करून घ्यायचे. त्याच्यासाठी मुळी आपल्याला रूट डेव्हलपमेंट शेवटपर्यंत चालली पाहिजे. आता रूट डेव्हलपमेंटसुद्धा आपण त्यासाठी मी तुम्हाला ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून दिलेलं असतं. जर तुम्ही नेमाशक्ती देत असाल तर त्याच्या एक दिवस अगोदर आपल्याला त्या ठिकाणी टोनर प्लस असेल, नाईजेल असेल, फ्रूट ड्रिप असेल, यापैकी कोणत्याही एका द्रावणाचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करून घ्यायचा आहे, जेणेकरून मुळी कार्यरत होऊन आपल्याला औषधाचे रिझल्ट त्या ठिकाणी चांगले मिळतील. तर याच पद्धतीने कामकाज जर प्रत्येक शेतकऱ्याने केलं तर कुठली अडचण येणार नाही. काय सांगाल प्लॉटबद्दल, काय वाटलं
चांगलं झालं प्लॉट.
तुमचं? दरवर्षीच कामकाज आहे, इतर लोकांच्या तुलनेत असेल किंवा आज हार्वेस्टिंगचं कसं काय वाटतंय?
हार्वेस्टिंग चांगली झाली.
चांगली झाली.
हां, चांगले रिझल्ट आले चांगले.
पेपर आपण शॅम्पल आले लावले,
<laughs>
बरोबर आहे? 3 डिटेक्शन आले, 3 डिटेक्शन आल्याच्या नंतर आपण पेपर लावले आणि मग आता परत हार्वेस्टिंग केली, बरोबर?
पेपर लावले. हां, हार्वेस्टिंग
किती दिवस झाले आता आपलं शॅम्पल येऊन, किती दिवस झाले?
संपलं 8 दिवस झाले.
साहेब मी बोलू खरं, आमचा तुमच्या भरोसा नव्हता, काय डिटेक्शन येईल का काय असं काही वाटायचं.
हां, ओके, बर,
आणि जर आलं तर मग काय करायचं, नसतं 10,000 रुपये आपल्याला शॅम्पलला घालायचे, त्यापेक्षा आपण आधी शॅम्पल काढू मग पाहू.
शॅम्पल फेल जात होतं, बर बर
शॅम्पल जर नील आला तर मग आपण पेपर लावू, नाही तर मग काही असं.
बर, ओके,
पण ते योगा असं का शॅम्पल एकदम नील झाला, 3 डिटेक्शन आले, मग म्हटलं बस साहेबामध्ये काही दम आहे वा, आणि म्हणून पेपर लावले बस.
बर
सरांचं काम तुम्हाला एक नंबर वाटलं का नाही बाबा?
आता काय आता म्हणायचं झालं का आता?
बर. मग तुम्ही प्लॉट कसं काय बुकिंग केलं जर तुम्हाला विश्वास नाही वाटला?
अहो केला म्हणजे कसं माहिती आहे का, पण आमचं दोघांचं काय व्हायचं, हा म्हणजे हे औषध मारू, म्हणजे ते मारू, म्हटलं कोणतरी पाहिजे बा आपल्याला.
हां, बर
मग साहेब चला एक दिवस तुम्हाला युट्यूबवर पाहिलं आणि थोडंसं बरं वाटलं मला, तुमचा जरा अभ्यास बिभ्यास थोडंसं बरं वाटलं, म्हणलं काहीतरी वेगळं आहे आपल्यापेक्षा.
बर बर बर.
म्हणून बुकिंग केला.
मग आपण प्रत्यक्षात आता त्याचं तुम्ही बघितलं, 3 डिटेक्शन आले म्हणजे इतर लोकांचे आता आपल्याकडे जेवढे प्लॉट बुकिंग आहेत कोणाचेही 3 ते 4 डिटेक्शनच्या वरती कोणाचे डिटेक्शन आलेले नाही.
पण मग आता ते झालंच तसं ना. हा ना, हा ना. हा. अहो अहो साहेब, गारात पाऊस झाला, त्यांनी गाराने झोडपलं तर आपल्याकडे बी अशा जखमा झाल्या.
बरोबर. हो.
तुम्ही एक असं औषध सांगितलं तर ते परत स्प्रेच मारली पाळी नाही आली, ते जखमा जर एकदम कोरड्या होऊन गेल्या.
परत स्प्रेच मारावं नाही लागलं.
बरोबर.
ते आता आपण पेपर काढल्यानंतर नाही
लक्षात आलं.
निसाई केली. हां.
निसाई केली ती लोकांच्या आमच्याबरोबरचे दोन दोन चार चार निसाई झाल्या.
अच्छा,
आपली फक्त एकच निसाई झाली आणि त्यांनी काहीच म्हणजे असं प्रादुर्भाव झाला नाही.
तरी नुकसान आहे. बरोबर
ज्या जखमा होत्या ना त्यांनी खरं तर मग काही तसं केलं नसतं आपण, नंतर प्रादुर्भाव झाला असता आणि दुसऱ्या मण्यात घेऊन बसला असता.
बरोबर
पण तो एक मणी ज्याला गार लागली ना त्यांनी परत दुसरं काही इन्फेक्शन झालं नाही. तुम्ही कोणतं औषध सांगितलं काय माहिती.
त्यावेळी कोरडं होऊन गेलं. हां.
बरोबर.
हां
मग आता एप्रिल नंतर काही प्लॉट वाढतील का?
अहो <laughs> आता वाढतील ना.
हां, वरती.
अरे काय
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आमचा सांगण्याचा उद्देश तोच आहे, प्रत्येक शेतकऱ्याच्या अडचणी असतील, कोणाचे प्रॉब्लेम असतील, आपण नक्कीच सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आणि प्रत्यक्षात प्रत्येक शेतकऱ्यांनी जोपर्यंत अनुभव घेतला जात नाही तोपर्यंत प्रत्येक शेतकऱ्याला कुणाबद्दल काहीही कळत नाही, ही पण गोष्ट लक्षात घ्या. आता आपल्याला अशाच पद्धतीचे चांगले चांगले अनुभव घ्यायचे असतील, चांगला माल कमवायचा असेल आणि आपल्याला पुढच्या वर्षी कमीत कमी या प्लॉटमध्ये पाठीमागं 2 ते 3 बंचवर बंच सुद्धा राहिलं नको आपल्याला, अशा पद्धतीने आता कामकाज करायचे. आता तुम्हाला पण कॉन्फिडन्स आला आमच्याबद्दल, बरोबर?
नाही, आता ते हो आलंच ना.
शेतकरी मित्रांनो काय करा, अशाच पद्धतीच्या नवनवीन अडचणी असतील, कोणाचे प्रॉब्लेम असतील, द्राक्ष बागेमध्ये एक्सपोर्टबद्दलच्या काही शंका असतील तर नक्कीच विचारून घेत चला. प्रत्येक आणि माझं प्रत्येक शेतकऱ्याला सांगणे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी शॅम्पल काढलेले असतात प्रत्येक शेतकऱ्यांनी आपले रिपोर्ट मागून घेत चला, जेणेकरून आपले डिटेक्शन किती आहे त्यानुसार आपल्याला मार्केट रेट मिळाले पाहिजे. आणि शेतकऱ्यापर्यंत हा जे आपण म्हणतो की आपण कोणत्या मॉलिक्युलचा आपल्याकडून कोणत्या चुका झाल्या ह्या आपल्याला पुढच्या वर्षी पण व्हायला नको, किंवा खराब वातावरणामध्ये आपण जे मॉलिक्युल वापरतो याचा सुद्धा आपल्याला डिटेक्शनमध्ये रूपांतर होऊन जास्तीत जास्त डिटेक्शन नको यायला, ते कमी व्हायला पाहिजे. याच्यासाठी आपल्याला सर्व गोष्टी लक्षात येणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ असतील, कोणाच्या बागा असतील, आपल्या नवीन बुकिंग आता या ठिकाणी अजून चालू आहेत. सर्वसाधारणपणे एक 20 फेब्रुवारीपर्यंत आपले बुकिंग त्या ठिकाणी चालू राहणार आहे. जर कोणाला प्लॉट बुकिंग करायचे असतील तर नक्कीच बुकिंग करून घ्या. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करून आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. त्यानंतर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.